ढगफुटीमुळे कवरदरी पाझर तलाव फुटला. पाझर तलाव दुरुस्तीसाठी कवरदरी ग्रामपंचायततर्फे तहसीलदार यांना निवेदन. मालेगाव दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी ढगफुटी झाली. अति पावसामुळे सायंकाळी पाच वाजता मौजे कवरदरी, तालुका मालेगाव येथील पाझर तलाव फुटून तलावातील पाणी पूर्णतः वाहून गेले आहे. त्यामध्ये तलावाखालची ज शेतजमीन खरडून त्यामधील पिके वाहून गेली व तसेच गावातील गुरे जनावरे त्यामध्ये वाहून गेल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच तलावातील पाणी पूर्णतः वाहून गेले कारणास्तव भविष्यात कवरदरी गावाला लवकरच पिण्याच्या पाण्याच्या संकटाचा सामना करावा लागेल, या चिंतेने कवरदरी ग्रामपंचायततर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. या निवेदनात प्रशासनाद्वारे प्रत्यक्ष पाहणी करून लवकरात लवकर तलावाचे काम पूर्ण करून गावकऱ्यांच्या पिण्याच्या पाण्याची समस्या मिटवून शेतकऱ्यांचे झालेले पिकाचे तसेच जनावर वाहून गेल्याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनाद्वारे कवरदरी ग्रामपंचायततर्फे करण्यात आली आहे. तसेच निवेदनाच्या प्रतिलिपी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा माननीय श्री संजय भाऊ राठोड, जलसंधारण मुद्द मंत्री यांना पाठवण्यात आल्या आहेत.